थोडं थोडं मागं सारखा पलीकडला कोपरा बापू तुम्हाला लईच जण चिटकाय आलेत. सुटला semi-final या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये परत एकदा लढत चालवली.
8 गाड्या पडतात आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी चौथा चेनचा मानकरी दावेदार? लढत पाहायला मिळते. लढत काटा खीर.
अतिशय सुंदर.
गट या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व, सेमीला सुद्धा या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व साधवलं, अशी लढत झाली.
semi-final 4चा निकाल, निकाल आणि निकाल. semi-final 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावली गाडी प्रकाश कंपनी 41 41 प्रकाश कंपनी दादासो नाना खर्जे विभूतवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.